मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबरची आज चर्चा झाली. त्या चर्चेमधले असणारे तीन मुद्दे होते. एक म्हणजे अतिक्रमण जमिनीवरती शेतीसाठी केलेली आहे, तो एक प्रश्न होता. दुसरा, गावामध्ये अनेक जणांनी स्वतंत्र घरं बांधलेली आहेत, त्याला अतिक्रमण करून काढण्याच्या नोटिसा आलेल्या आहेत. आणि तिसरा, दीक्षाभूमीवरती जे आंदोलन झालं त्या आंदोलनकर्त्यांना अरेस्ट करण्यासाठी भूमिका तिथल्या पोलिसांनी घेतली होती. त्या तिन्ही मुद्द्यांवरती चर्चा झाली. ज्यांनी शेतीसाठी अतिक्रमण केलेलं आहे त्यांचं पिकाचं नुकसान होणार नाही, त्यांना नुकसान त्या ठिकाणी केल्या जाणार नाही, त्यांना हुसकावून लावल्या जाणार नाही आणि ती पिकं त्यांनाच मिळतील असा निर्णय त्या ठिकाणी झाल्यात आला. जिथे गावामधल्या घरं आहेत पण अतिक्रमित आहेत असं दाखवण्यात आलेलं आहे, त्यांना उठवल्या जाणार नाही, नोटीस बजावल्या जाणार नाही आणि त्या संदर्भातला असणारं नवीन धोरण शासन हे लवकरच जाहीर करेल असं आश्वासन त्या ठिकाणी देण्यात आलं. दीक्षाभूमीच्या संदर्भातलं ज्या कार्यकर्त्यांवरती केसेस झाल्या होत्या त्या सगळ्या केसेसवरती कुठलीही पुढची प्रक्रिया होणार नाही किंवा त्या कार्यकर्त्यांना अरेस्ट होणार नाही असे मुख्यमंत्र्यांनी आदेश नागपूर CPला दिलेत आणि आम्ही अपेक्षा बाळगतोय की नागपूर CP दिलेले आदेश पाळतील अशी परिस्थिती आहे.
आज वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय बाळासाहेबआंबेडकर यांनी मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि जे आंदोलन झालं नागपूरमध्ये दीक्षाभूमीवरती, तर त्या आंदोलकावरती जे पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते तर ते गुन्हे माघारी घेण्यासाठी साहेबांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा एक होता आणखी त्यामध्ये की जे शासकीय जमिनीवर जे अतिक्रमण आहे, जे घरं बांधलेले आहेत किंवा ज्या अतिक्रमण जमिनीमध्ये सध्या जी पेरणी झालेली आहे तिथं जे जमिनीवर जे शेतकरी कसत आहेत त्या जमिनीवरचे मला सगट त्याला नोटिसा पाठवल्या की आम्ही घरंसुद्धा उद्ध्वस्त करू त्या अतिक्रमण जमिनीवरची, असा शासनानं निर्णय घेतला होता. आणि त्या निर्णयानुसार सगळे मुंबईतले सुद्धा काही अतिक्रमणधारक, झोपडीधारक हे भयभीत झाले होते. परंतु श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी भेट घेऊन मुख्यमंत्र्यांना सांगितलं की तुम्ही असं अन्याय करू नका. तरी ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी सुद्धा निर्णय घेतला की असं काही होणार नाही, तुमच्या झोपड्यांना, घरांना उद्ध्वस्त केलं जाणार नाही, जे गोरगरीब गरीब जनता त्या ठिकाणी राहत आहे. म्हणून मी वंचित बहुजन आघाडी पालघर जिल्ह्याच्या वतीने खरोखर साहेबाचे आणि मुख्यमंत्र्यांचे आभार व्यक्त करतो. आणि खरोखर आज ह्या महाराष्ट्रामध्ये नुकत्याच निवडणुका झाल्या लोकसभेच्या आणि केवळ आमचा मताचा उपयोग वापर करून घेतला, परंतु आज एकमेव एकमेव नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या गोरगरीब जनतेसाठी धावून आले. आणि मग खरोखर तर एकमेव असेच नेते आहेत की जे गरिबासाठी धावून येणारे. बाकी सगळे बिळात जाऊन लपले, ज्यांनी केवळ मताचा वापर करून सत्तेत त्यांनी स्थानापन्न केलं आहे. परंतु अशा वेळी, संकटाच्या वेळी मात्र कोणी धावून येत नाही. म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे आम्ही पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तुमचे वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो, आभार मानतो. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी तातडीने जाऊन भेट घेऊन लाखो लोकांचे संसार वाचवल्याबद्दल आम्ही साहेबाचे सुद्धा सर्व आभार व्यक्त करीत आहोत.
तर खरोखर मित्रांनो, जे काही आज आपल्या बाळासाहेब आंबेडकरांनी जो निर्णय घेतला आणि तातडीने मुख्यमंत्र्याकडे जाऊन त्यांच्याशी डिस्कस करून आणि मुख्यमंत्र्यांनी बाळासाहेबाच्या सर्व अटी व शर्तीला मान दिला. खरंच ही महाराष्ट्राची जनता गोरगरीब त्यांची फार मोठी लाखो लाखो ऋणी राहीन. कारण बघा, लोकांनी पैसे देऊन घरं बांधलेले आहेत, पण काही लोक आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी अतिक्रम बोलतात आणि त्या घरावर नोटिसा काढून ते उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतात. परंतु आज ह्या दोन नेत्यांनी, बाळासाहेब आंबेडकरांनी आणि मुख्यमंत्री साहेबांनी हा निर्णय जो घेतला, तर खरंच लोकांच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही की आज घर वाचलं त्यांचं, त्यांच्या डोक्यावरचा जो सहारा आहे तो वाचलेला आहे. आभार व्यक्त करणार आहे आणि मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन ते काम दीक्षाभूमीचं पण थांबवलं आणि जे खरोखर मुख्यमंत्र्याचे आम्ही मनापासून आभार मानते. मित्रांनो, तुम्ही बघत राहा, आपल्याला असे मुख्यमंत्री लाभले की बाळासाहेबाच्या शब्दाला मान दिला आणि तो खरोखर यशस्वी झालेला आहे. तर आम्ही सर्व आभार मानतो. जय भीम, नमो बुद्धाय, नमस्कार.
मी माननीय मुख्यमंत्री साहेब यांना आम्ही अशी पक्षाच्या वतीने आमची अशी मागणी आहे की ताबडतोब तुम्ही GR GR काढावात की लवकरात लवकर त्या झोपड्याचं संरक्षण करून त्या झोपड्या ज्या अतिक्रमणधारक राहतात तर ते कायम करण्यात याव्या आणि ज्या वनजमिनी आहेत आणि त्यांचेसुद्धा पट्टे तुम्ही लवकरात लवकर त्यांच्या नावावरती करून द्यावा, ही आमची मागणी आहे आणि लवकरात लवकर ते मागणी आमची मान्य करावी ही आपणास विनंती आहे.
जय भीम.